देवीला नवस फेडला की इच्छापूर्ती होते, या श्रद्धेच्या आड अघोरी विद्येचा प्रकार तर नाही ना, अशी शंका निर्माण करणारी घटना नेरळ शहरात घडली असून यामुळे सकाळपासूनच शहरात चर्चेंना उधाण आलंय. नेरळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर असलेल्या राजमाता जिजाऊ भोसले तलाव परिसरात देवी वाराही देवी वारताळी समोरील चौथऱ्यावर आढळून आलेल्या संशयास्पद पूजा साहित्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. नेहमीप्रमाणे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी तलाव परिसरात आलेल्या ज्येष्ठ नागरिक व तरुणांना देवीच्या चौथऱ्याभोवती लाल कापडाचे 15 तुकडे, प्रत्येक तुकड्यावर नारळ, लिंबू, सुपारी आणि पानाचा विडा ठेवलेला दिसून आला. यासोबतच सिंदूर लावलेल्या दगडांच्या ठिकाणीही नारळ व इतर साहित्य ठेवून पूजा केल्याचे स्पष्ट दिसत होते. हा प्रकार रात्रीच्या अंधारात करण्यात आल्याचे लक्षात येताच नागरिकांमध्ये संभ्रम आणि भीती निर्माण झाली आहे. सामान्यतः देवीला नवस फेडताना नारळ, साडी, चोळी किंवा कापड अर्पण केले जाते. मात्र येथे अबीर गुलालाऐवजी लाल कापड, लिंबू आणि ठराविक संख्येने ठेवलेले नारळ पाहून हा केवळ नवसपूर्तीचा प्रकार नसून अघोरी विद्या किंवा अंधश्रद्धेचा प्रकार तर नाही ना, अशी चर्चा रंगू लागली आहे. प्रथमच असा प्रकार या परिसरात घडल्याने स्थानिक नागरिक अधिकच अस्वस्थ झाले आहेत. राजमाता जिजाऊ भोसले तलाव हा परिसर नेहमीच गजबजलेला तसेच नागरिकांच्या नियमित सकाळी फिरण्यासाठी, ओपन जिमसाठी आणि शांततेसाठी ओळखला जातो. मात्र अशा प्रकारच्या संशयास्पद पूजाविधीमुळे नागरिकांमध्ये भीती, गैरसमज आणि अंधश्रद्धेला खतपाणी मिळत असल्याची भावना व्यक्त होत आहे. एकूणच देवीची नवसपूर्ती की अघोरी विद्या हा प्रश्न अनुत्तरितच राहिला असून अंधश्रद्धा की श्रद्धा यावरील वादाने नेरळकरांची सकाळ एका नव्या आणि अस्वस्थ करणाऱ्या चर्चेने सुरू झाली. प्रशासन व संबंधित यंत्रणांनी या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा घटनांना आळा घालण्याची मागणी नागरिकांकडून आता होत आहे.